विद्यार्थी मित्रो, आपण 13 मे 2024 रोजी रात्री 10 वाजता जी प्रश्नमंजुषा घेतलेली होती त्याचा निकाल आणि त्या प्रश्नांची उत्तरं आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपला पहिला प्रश्न होता, तर महात्मा बसवेश्वर यांच्या बहिणीचे नाव काय? आता कधी कधी काय असते, आता ही प्रश्नाची उत्तरं देताना काय काळजी घेतली पाहिजे हे लक्षात ठेवा. आपल्याला एक नाव माहीत असते, कधी कधी उर्फ नाव पण असते, दोन नावं असतात त्या एका व्यक्तीला. मग त्यावेळेस आपण जर ते खाली पर्याय असतील तर तिथं टिक करायचं त्या नावाला. जेव्हा पर्याय नसतात, एका वाक्यातले उत्तर आहेत नाही, एका वाक्यातले, तर एका वाक्यातल्या उत्तरामध्ये काय लिहायचं असते, त्याचं उर्फ नावसुद्धा लिहिणं अपेक्षित असते. लिहिलं म्हणजे तुमच्यासाठी सोपं असते अहो, आणि अतिशय तुम्हाला मार्क देणारं असते किंवा तुमचं चूक होऊ शकत नाही. तुम्ही एकही नाव जरी लिहिलं तर देऊन टाका. पण एक लक्षात ठेवा, जेव्हा पूर्ण नाव विचारलेलं असेल तेव्हा मात्र तुम्हाला पूर्ण नाव लिहावं लागतं. आता पूर्ण नाव लिहा असा प्रश्न जेव्हा येतो, त्या पूर्ण नावामध्ये त्या व्यक्तीचं नाव, त्या व्यक्तीच्या वडिलांचं नाव, आता कदाचित न बदल जर केला जाणार आहे तर आईचं नावसुद्धा पुढच्या काळामध्ये आपल्याला लिहावं लागेल, कारण आईचं नावसुद्धा आता अपेक्षित आहे. आणि मग आडनाव हे अपेक्षित असणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर इथं आपण तसं काय पूर्ण नाव विचारलं नव्हतं, पण महात्मा बसवेश्वर यांच्या बहिणीचे नाव अक्का नागम्मा, अक्का नागम्मा असं आहे. काही ठिकाणी नागम्मा आहे आणि काही ठिकाणी अक्का नागलांबिका, अक्का नागलंबिका असं आहे, नागलांबिका असं आहे. तर तुमचं हे उत्तर बरोबर आहे. तर तुम्ही जे अक्का नागम्मा जरी लिहिले तरी ते उत्तर बरोबर आहे. त्यामुळे हे जरा थोडंसं बारकाईने. आता विशेष आहे, बहिणीचे नाव का विचारलं असेल? सर्वसाधारण तुम्हाला असं प्रश्न पडू शकतो की बाबा आईचं विचारतात, वडिलांचं विचारतात, मग बहिणीचं विचारण्यामागं काय? तर बहिणीचं विचारण्यामागे सुद्धा विशिष्ट कारण आहे. उगा विचारायचं म्हणून विचारलं नाही. कारण नागम्माला जे मुंज करण्याचा अधिकार तत्कालीन सनातनी व्यवस्थेनं दिला नव्हता, त्यामुळेच महात्मा बसवेश्वरांनी मी देखील मुंज करणार नाही म्हणून या मुंज विधीला, संस्कार विधीला विरोध केला आणि जी मुंज स्त्री आणि पुरुषामध्ये भेद तयार करते ती पवित्र कशी असू शकते, भेद करणारी गोष्ट पवित्र कशी असू शकते, भेद करणारी गोष्ट व्यापक कशी असू शकते, भेद करणारा धर्म कसा असू शकतो, अशा पद्धतीची भावना महात्मा बसवेश्वरांच्या मनामध्ये निर्माण झाली लहान वयातच. आता अजूनही खाल्लेवरले सगळेच केस पांढरे झाले तरी ही भावना तयार होत नाही काही जणांच्या मनात. पण त्या काळामध्ये यासाठी सामाजिक जाणीव लागते, इतरांच्या दुःखाची जाणीव, याला संवेदना, सामाजिक संवेदना ज्या असाव्या लागतात त्याच्यामध्ये असते, तेव्हाच दुसऱ्यांचं दुःख काय आहे, दुसऱ्यांची भावना काय आहे ते समजू शकते. ते महात्मा बसवेश्वरांकडे होते. म्हणून ते मग माझ्या बहिणीला का दूर ठेवलं जातं या संस्कारापासून, मग मी हे करणारच नाही, मग तुम्ही हे असा भेद. पण तिथं कोणाची हिंमत नव्हती, ठीक आहे आपण दोघांचंही करू म्हणण्याची, कारण परंपरेचं भूत एवढं जबरदस्त असतं की ताकद करणं येते पाहिजे, जातीचे एरागबळ्याचे काम नव्हे. इथं एरागबळा जात हा शब्द जातीवाचक नाही आहे. इथं सामर्थ्यशाली माणूसच पाहिजे परिवर्तनाच्या नव्या वाटा तयार करणारे. हे न दुबळ्यांचं काम नाही मित्र, हे नव्या वाटा तयार करणं, नव्या वाटा तयार करणे, नवे विचार पाडणे, नवे काहीतरी त्याग करण्यासाठी तयार होणे, हे सगळं महान व्यक्तीचं काम आहे. आता पुढचा प्रश्न आहे मित्र, मुक्काम पोस्ट आई हा ग्रंथ कुणाच्या नावावर आहे? मुक्काम पोस्ट आई हा ग्रंथ कुणाच्या नावावर आहे? तर मित्र हा ग्रंथ संदीप काळे यांच्या नावावर आहे. संदीप काळे हे पत्रकार आहेत, सकाळमधून ते लिहितात. ते नांदेड जिल्ह्यातील पाटनूर या गावचे आहेत आणि त्यांनी व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेचे ते अध्यक्ष म्हणून काम ते करतात. सर्वसाधारणपणे ते माहिती आपल्याला असणं गरजेचं असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण विचारलेला होता तो म्हणजे नवनीत राणा यांनी कोणत्या मतदारसंघातून 2024ची लोकसभा निवडणूक लढवलेली आहे? आता नवनीत राणाचा संदर्भ मी का दिला, हा प्रश्न तिथं का विचारण्यामागचा हेतू काय होता? ही जागा जास्त वादग्रस्त ठरली होती.
आता त्यांच्या कास्ट सर्टिफिकेटमुळं ठरले, वेगवेगळ्या कारणाने ठरले, वेगवेगळ्या वक्तव्यामुळे ठरले असं. तर तिथं बेसिक काय होतं, कास्ट सर्टिफिकेटमुळे ती निवडणूक चर्चेचा विषय झाली होती. आणि नवनीत राणा ह्या पूर्वी अभिनेत्री होत्या, ही गोष्ट ही त्यामध्ये आहे, परंतु त्या अभिनेत्री होत्या ही जी छबी त्यांची आहे आता ती कमी कमी होत आहे. तर मित्र, दुसरा प्रश्न असा आहे, त्याचं उत्तर असं आहे ते अमरावती. तिसरा प्रश्न आहे, तंट्या ही कादंबरी कुणी लिहिली? तंट्या ही कादंबरी बाबा भांडेने लिहिली. हे लेखक म्हणून तर प्रसिद्ध आहेत, पण त्याहीपेक्षा ते संगत प्रकाशनाचे मालक, प्रकाशक म्हणून हे सुद्धा ते प्रसिद्ध आहेत. म्हणून प्रकाशक लेखकही आहेत. काही नाव नांदेडचं एक नाव सांगतो तुम्हाला की निर्मल कुमार सूर्यवंशी, प्रकाशक सुद्धा लेखक असतात. दुसरं, आता दुसरा एक प्रश्न असा आहे की जो थोडासा तुम्हाला गुलती देऊ शकतो. मुळात म्हणजे लेटेस्ट, म्हणजे म्हणून चालू घडामोडी, लेटेस्ट नॉलेज, अपडेट नॉलेज असणं अतिशय गरजेचं आहे. अधिकाऱ्यांना, तुम्हाला अधिकारी पदावर जायचं असेल तर तुम्ही अपडेट असणं गरजेचं आहे. मागच्याच कायद्यानुसार पुढच्या व्यक्तीला जर बोलत राहिलात तर त्यांचं नुकसान होऊ शकतं. बऱ्याचदा काय होते, एखादं अमेंडमेंट नवीन येते ते माहीतच नसते. एकदा उदाहरणार्थ सांगतो, एकदा कॅशचा प्रकरण, प्रोफेसरच्या प्राध्यापकांचं प्रमोशनसाठी वेगवेगळे टप्पे आहेत. त्या टप्प्यावर एक व्यक्ती आला, चेअरमनच होता, चेअरमन कोणी होतात, <clears throat> आवड असते जरा, तर त्याच्यामुळे ते होतात. <clears throat> तर त्याला हेच माहीत नव्हतं नवीन अमेंडमेंट काय, चौथी अमेंडमेंट काय, तिसऱ्यात काय फरक आहे, पाचवा वेतन आयोग काय असतो, सहावा काय, सातवा काय, ही केस कोण्या काळातली आहे, काय अभ्यास नाही. उगा एक मिरवायला मिळते म्हणून तो आला होता. आणि त्याच्यामुळं काय झालं, नुकसान झालं ना, नुकसान झालं. त्यांना प्रमोशन मागच्या डेटमधलं दिलं, जे ड्यू डेटला द्यायला पाहिजे होतं दिलं नाही, त्यामुळं नुकसान झालं. पुन्हा परेशानी करून त्या मिळवावं लागलं. सगळं मला सांगायचं आहे तो हा आहे की तुमचं नॉलेज असणं, अपडेट नॉलेज असणं प्रशासक म्हणून अतिशय गरजेचं आहे. बऱ्याचदा काय होतं, काही जण आता शांत बसतात, जाऊ दे बाबा त्याच्या संसार उद्ध्वस्त कशाला करायचा म्हणून केस वगैरे दाखल करणं, त्याच्यावर हे करणं, तक्रारी करणं, ह्या सगळ्या गोष्टी करत नाही, जाऊ दे सोडून देतात. पण लिमिटेड इश्यू असते प्राध्यापकांचं, ठीक आहे, त्या इश्यूतली माणसं कमी असतात, जाऊ दे म्हणतात एकमेकाच्या रिलेशनवरून. परंतु जेव्हा तुम्ही जिल्हाधिकारी म्हणून काम करणार आहात, तहसीलदार म्हणून काम करणार आहात, तिथं जर तुम्ही अपडेट नसाल तर तुमच्यावर असे गुन्हे दाखल होऊ शकतात. तुम्ही जर निर्णय मागच्याच ह्याच्यावर घेतला तर अपडेट नॉलेज तुम्हाला असणं गरजेचं असते. तर ती गोष्ट तुमच्यामध्ये असावी म्हणून हा प्रश्न. अपडेट म्हणजे राजकारणाविषयी सुद्धा अपडेट असलं पाहिजे, कारण तुम्हाला राजकारण हा विषय सुद्धा हाताळावा लागतो. तुम्हाला बोलताना काही चिन्हांचा उल्लेख तुमच्या बोलण्यात आलाय समजा, तर नाही नाही त्या दुसऱ्या तुम्ही हसतात, अरे याला काहीच येत नाही, कोण केलं याला, या पदावर कोण बसवले, लोक बोलतात, म्हणजे तुमची इमेज डॅमेज होत असते. म्हणून ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर प्रश्न असा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने कोणत्या चिन्हावर लोकसभा 2024ची निवडणूक लढवलेली आहे, लढवत आहे? आता लढवून चालू आहे, पण आता जितका आहे तेवढा प्रश्न आपला लढवली आहे म्हणलं तरी काही लढल्या गेलेली आहे. तर आता सर्वसाधारणपणे काय आहे माहिती आहे का, इथं गलती कुठं होऊ शकते? शिवसेना म्हटलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव छोट्या छोट्या पोरांच्या डोळ्यासमोर येते, परंतु त्यांचं ते मग त्यामुळं पटकन मी इथं पहिलाच ऑप्शन दिलेला आहे, धनुष्यबाण. तुम्ही बऱ्याचदा काय होते, आपण जर हे सगळं काय ते डोंगर, काय ते झाडी, ते जे दारू पिऊन जे धोंगाणा, जे हॉटेलमध्ये पळापळी, पळून जाणे, हे सगळं जे काय हे काय संविधानिक प्रक्रिया आहे पळून जाणं दुसऱ्या राज्यामध्ये? इथंच राहून काय ते करायचं ना, इथे आहे, इथं कायदा आहे की ते कायदा आहे, सगळंच करता आलं. ते जो काही प्रकार केला गेला, किळसवाणा होता, महाराष्ट्राला तो आवडला नाही. आणि त्या प्रकारातून पुढे जे काय घडलं तो रामायण, आता ते मी आता इथं पुढं सांगत नाही तुम्हाला, फक्त एवढंच सांगतो की त्यातून हे मूळची जी शिवसेना होती ती दुसऱ्याच्या नावावर झालेली आहे, त्यामुळं त्यांचं चिन्ह गेलेलं आहे आता, त्यामुळं त्यांच्याकडं धनुष्यबाण नाही हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ते जावं का जाऊ नये हे आता आपल्याला सांगता येणार नाही, तो निर्णय दिले गेलेला आहे.
दुसरा प्रश्न आहे, त्याचा ऑप्शन आहे तुतारी. आता ही तुतारीसुद्धा हे चिन्ह ज्यांनी राष्ट्रवादी उभी केली त्या शरद पवार साहेबांचं चिन्ह हे घड्याळ होते, सगळ्या सर्वसामान्य माणसाला माहिती आहे. पण ते निकाल दिला गेला, मग ते त्यांचं गेलं चिन्ह. आता तुतारी हे त्यांना चिन्ह देण्यात आले. ते चिन्ह शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचं आहे. त्यानंतर हे चिन्ह हे उत्तर पर्याय नाही. त्यानंतर मशाल, हे मशाल मात्र त्यांचे आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षांची ती मशाल आहे. आणि शेवटी वाघ हे एक आहे. हे मशाली उत्तर आहे, पण वाघ सुद्धा का दिलं? काही जणाला ते वाघ असा दिसतो ना शिवसेना म्हणजे, ते वाघ काही जणाला वाटू शकते, अरे वाघ नाही का ते वाघ, पटकन वाघ डोळ्यासमोर होते ते, आणि मग ते वाघाला सुद्धा त्यांनी टिक करू शकतात. म्हणून असे जवळचे जवळचे चिन्ह आपण दिलेले आहेत. तुतारीसुद्धा का दिलेले आहे? तुतारी आणि मशाल आणि पंजा यांचा आता सध्या युती आहे आणि तुतारी आणि मशालची जवळीकता खूप वाढलेली आहे. ते एकाच स्टेजवर देतात, मग ते कधी कधी तुतारीच्या स्टेजवर उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब चाललेत म्हणून कदाचित तुम्ही ते एखादा कार्यक्रम बघितला तर पाठीमागं तुतारीचं चिन्ह दिसते आणि पुढं उद्धव ठाकरे साहेब भाषण करतात. तुम्हाला जेवढंच बघितलं असेल, तुमचं अपुरं ज्ञान असेल तर तुम्ही कधी कधी तुतारीला पण हे करू शकाल. म्हणून हे असा जरा असा चकवा देणारा प्रश्न होता, म्हणून मी तुम्हाला एखादा चकवा देणारा प्रश्न याच्यामध्ये विचारलेला होता. तर मित्रो, तर या प्रश्नांची उत्तरं अशी होती. तर यामध्ये जे काही विजेतेचे नावं मी आपल्यासमोर ठेवणार आहे, त्यामध्ये संजय पवार काटकळंबेकर, कल्याणी देशमुख, भुरे शिलवंत अशोक यांचं मनापासून अभिनंदन, मनापासूनच्या शुभेच्छा. हे सगळं विश्लेषण करणं गरजेचं होतं, सगळं व्यवस्थित सांगणं गरजेचं होतं, म्हणून हा वेळ घेतलेला आहे. कारण आपल्याला केवळ प्रश्न आणि उत्तरं देणं आणि ते घेणं एवढा हेतू नाही, या अनुषंगानं काही चर्चा व्हावी. विद्यार्थ्यांना एखादा प्रश्न विचारत असताना कशा पद्धतीनं प्रश्न विचारण्याचा रोख प्रश्न विचारणाऱ्या कमिटीचा असतो, परीक्षा मंडळाचा असतो, हे सर्वसाधारणपणे काही निकष असतात, ते तुमच्या डोळ्यासमोर यावेत हा हेतू ठेवून आम्हीसुद्धा विद्यापीठामध्ये प्रश्नपत्रिका काढत असतो. काही वेळी काही दिवस ऑब्जेक्टिव्हही काढलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीचा, आमच्या काही नॉलेजचा, आमच्या ज्ञानाचा तुम्हाला फायदा व्हावा हा एक हेतू ठेवून आम्ही हे तुमच्यासमोर सांगत आहोत. धन्यवाद.